छत्रपती संभाजीनगर शहर स्वच्छ ठेवण्याच्या दृष्टीने प्रशासक जी श्रीकांत यांच्या संकल्पनेतून महानगरपालिकेचे 61 स्वच्छता निरीक्षक हे आता खाकी वर्दी घालून शिस्तीने आपले कर्तव्य बजावताना दिसणार आहेत. जर कोणी शहर विद्रुप करण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्यावरती तात्काळ दंडात्मक कारवाई केली जाणार असल्याचा इशारा प्रशासकांनी ADN न्यूजच्या माध्यमातून दिलाय. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचे स्वच्छता निरीक्षक हे आतापर्यंत त्यांच्या मनपाच्या गणवेश परिधान न करता खाजगी गणवेशावरती आपली ड्युटी बजावत होते. महानगरपालिकेचे प्रशासक जी श्रीकांत यांनी शहराच्या सौंदर्यात जास्त भर दिलाय. त्यातच त्यांनी या स्वच्छता निरीक्षकांना दंडात्मक कारवाईचे अधिकार बजावण्याचे आदेश दिले होते. मात्र ते घरगुती गणवेशावरती ड्युटी बजावत असताना त्यांचा फारसा प्रभाव पडत नसल्याने ही बाब प्रशासनाच्या लक्षात आली. त्यावरून त्यांनी स्वच्छता निरीक्षक यांना खाकी वर्दीचा गणवेश परिधान करून आपली ड्युटी बजावण्याचे आदेश जारी केले होते. त्यावरून मंगळवारपासून छत्रपती संभाजीनगर शहर स्वच्छ ठेवण्याच्या दृष्टीने प्रशासक जी श्रीकांत यांच्या संकल्पनेतून महानगरपालिकेचे 61 स्वच्छता निरीक्षक हे आता खाकी वर्दी घालून शिस्तीने आपले कर्तव्य बजावताना दिसणार आहेत. यापुढे जर कोणी शहर विद्रुप करण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्यावरती तात्काळ दंडात्मक कारवाई करणार असल्याचा इशारा प्रशासक जी श्रीकांत यांनी ADN न्यूजच्या माध्यमातून दिला आहे.
छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका क्षेत्रामध्ये महानगरपालिकेचा स्वच्छता विभागामध्ये जवळपास 61 असे स्वच्छता निरीक्षक, सॅनिटरी इन्स्पेक्टर कार्यरत आहे. आणि मी गेले वर्षभरामध्ये माझे अनुभव बघता भरपूर ठिकाणी आपण महानगरपालिकामार्फत घंटागाडी आणि या सर्व व्यवस्थित पाठवूनसुद्धा बरेच ठिकाणी लोक रस्त्यावर आणि उघड्यावर कचरा फेकतात आणि त्यासाठी आपल्या सॅनिटरी इन्स्पेक्टर त्यांचं काम आहे की इन्स्पेक्ट करणे आणि जर चुकीचा होत असेल तर त्यांच्याविरुद्ध दंड लावणे हे त्यांचं कार्य आहे. परंतु माझ्या स्वच्छता निरीक्षक यापूर्वी एक कॉमन ड्रेस, नॉर्मल ड्रेसमध्ये राहायचा आणि त्यामुळे भरपूर नागरिकांना ज्यावेळेला दंड आकारण्यासाठी जात असताना त्याला अडीअडचणी यायचा. म्हणून आम्ही विभाग प्रमुख श्री विजय पाटीलंना सूचना केली की सर्व आपल्या परमनंट इन्स्पेक्टर्स आहे आणि त्यासोबतच आउटसोर्सिंग जे इन्स्पेक्टर्स आहे त्याला युनिफॉर्ममध्ये राहायला पाहिजे आणि लोकांचा देखरेखावर नजर ठेवला पाहिजे. त्यामध्ये त्यांनी कोणीही उघड्यावर कचरा फेकता कामा नये आणि ओला वा सुका कचरा वेगळा करूनच दिला पाहिजे आणि त्यासाठी महानगरपालिकांनी दंडसुद्धा आकारण्याची ठरावही पारित केलेला आहे. जर यापुढे मी त्यांना विभागाला सूचना केली की या सर्व इन्स्पेक्टर सकाळी कर्मचारी येण्या अगोदर, म्हणजे कर्मचाऱ्यांचा येण्याचा 6 वाजता सुरुवात होतो, त्यांनी 5:30 वाजता फील्डवर राहायला पाहिजे आणि 2 वाजतापर्यंत जे कर्मचारी सर्व गेल्यावरच त्यांनी घरी गेलं पाहिजे. त्यासाठी हजेरी ॲपच्या अनुषंगाने तसेच प्रत्येक सॅनिटरी इन्स्पेक्टरकडे आपण वॉकी टॉकी दिलेलं आहेत. ज्या पद्धतीने एखाद्या एमर्जन्सी परिस्थितीमध्ये असतं तर तातडीनं बोलता येतं, ज्या पद्धतीने पोलिसांकडे गुन्ह्याचं साठी गुन्ह्या तपास, लॉ अँड ऑर्डर मेंटेन करण्यासाठी आहे, परंतु माझ्या महानगरपालिकेचं एरियामध्ये स्वच्छताची ऑर्डर राहायला पाहिजे, सॅनिटरी ऑर्डर राहायला पाहिजे, त्यासाठी हा नवीन पैलू आहेत. आणि नक्कीच आज एप्रिल तारीख 1 तारीखपासून या वर्षभर आणि मराठी नववर्ष आपण कालपासूनच परवापासूनच सुरू केल्या. आता या आर्थिक वर्षामध्ये स्वच्छ सर्वेक्षणामार्फत या छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेअंतर्गत स्वच्छतेमध्ये चांगलं चांगलं काम करून देशामध्ये नावलौकिक शहरामध्ये आपले नावही जोडलं पाहिजे, याच्यासाठी आमचा प्रयत्न असणार आहे.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.